मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे. तो खास अशासाठी की मागे मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती जय मल्हार चायनीज कॉर्नरचा व्हिडिओ टाकला होता. तर तो व्हिडिओ खूप लोकांना आवडला, खूप लोकांनी चांगले कमेंट पण केले. तर तशीच लोकांची पसंतीनुसार मी आज परत एकदा आलो आहे जय मल्हार चायनीज कॉर्नरच्या शॉपवरती. तिथे आपले कारीगर कमल नावाचे एक कारीगर आहेत, ते उत्तम प्रकारे चायनीज बनवतात. तर ते चायनीजची जी चटणी, schezwan chutney जी वापरली जाते ती कशा प्रकारे बनवतात तर ते तुम्हाला दाखवायची असं वाटलं तर ते तुम्हाला म्हणून मी आज पुन्हा एकदा मी या चायनीज कॉर्नरवरती मी आणलं आहे. तर या बघू आपण schezwan chutney कशा प्रकारे बनवतात. तर मंडळी तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की आपले कारीगर कमल हे चा schezwan chutney चायनीजमध्ये जी वापरली जाते ती कशा प्रकारे बनवतात तर ती तुम्हाला दाखवतोय. तर त्यासाठी त्यांनी हे साहित्य घेतलेलं आहे. अ, कमल जी, इसका नाम क्या है? इसको क्या बोलते हैं?
Chilli sauce,
chilli sauce. इसको क्या बोलते हैं?
tomato sauce, vinegar, soya sauce.
ये क्या है? ये क्या है? ठीक है ठीक है. तो अभी आप चाइनीज़ का प्रोसेस चालू कर रहे हो अपना schezwan chutney बनाने का.
हाँ, पहले तेल डाला, उसके बाद लहसुन डालेगा,
तो अभी आपने क्या किया है ये? हाँ हाँ, मतलब अभी आपने तेल डाला हुआ तेल गर्म करने के लिए, उसके बाद अभी ये लहसुन डाल रहे हो, क्रश किया हुआ लहसुन है.
तेल गरम किया, लहसुन इसमें हाँ
मंडळी बघा, तुम्हाला दिसत असेल कढईमध्ये तेलामध्ये लसूण अशी अशा प्रकारे परतून घ्यावी लागते.
डाला ना अदरक,
हे काय अद्रक आहे?
अदरक,
हां, हे आला आला हा प्रकार आलं असतं, पूर्ण बारीक करून घेतलं आलं असतं. आणि आता हे काय आहे?
मिर्ची,
ही मिरची आहे, बारीक चिरलेली का?
हो बारीक,
हां, बारीक चिरलेली ही मिरची आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की schezwan chutney जे बनते त्याच्यामध्ये काय काय प्रकार टाकावे लागतात. हे बघा, अशा प्रकारे मिश्रण सर्व तयार करून घ्यावं लागतं.
कम कम से कम दस मिनट तो फ्राई करना पड़ेगा, बीस तीस मिनट फ्राई करना पड़ेगा, पंद्रह मिनट फ्राई।
हाँ, तो अभी आप इसमें क्या डाल रहे हो कमल जी?
Soya sauce, soya sauce, soya sauce,
अभी आपने क्या सोया सॉस डाला? तो सोया सॉस आपने उसके अंदर डाला. अभी एक क्या आप डाल रहे हो इसके अंदर?
tomato sauce,
tomato sauce डाल रहे हो. हे टोमॅटो सॉस त्यांनी याच्यात मिक्स केलं आहे बघा.
जसजसे तुम्ही त्यांचे जे काही पदार्थ आपण तुम्ही यातून ॲड करत जा तस तशी त्याची क्वालिटी थोडी बदली बदली होत जाते.
हाँ,
ये क्या मिक्स कर रहे हो इसके अंदर?
विनेगर.
विनेगर. तो थोड़ा सा खट्टापन आने के लिए इसके अंदर आप विनेगर भी डालते हो, बराबर. कमल जी आता त्याच्यामध्ये ये आप क्या डाल रहे हो कमल जी?
Chilli sauce.
Chilli sauce. हाँ, ये कुछ कितना डालने का कुछ लिमिट ऐसा कुछ रहता है इसके अंदर कुछ क्या?
पाच लिटर.
पाच लिटर, बापरे, म्हणजे पाच लिटर सॉस त्यात टाकावं लागतं.
चिकन कुठला रेड व्हाईट? हलका पाणी,
आणि हे पूर्णपणे जे मिश्रण आहे ते पूर्ण सगळं एकजीव करून घ्यावं लागतं.
हलका पाणी.
तुला बोलून ना, एक एक पदार्थ यात आपण जसं आपण ॲड करत जातो तस तसं त्या चटणीला एक वेगळाच रंग आणि वेगळीच चव तयार होत जाते आणि शेवटला सगळ्या गोष्टी एकत्र आल्यावर schezwan chutney बनते. तुषार भाऊ जे चायनीजची ऑर्डर करतात म्हणजे राईस बनवत आहेत तो पण कशा प्रकारे बनतो तुम्हाला दाखवतो या. बघा, अशी कढईवरती त्याने तेल गरम केलंय. तर तुम्ही काय काय टाकलं याच्यामध्ये तुषार भाऊ?
त्यात पहिले अं तेल टाकला, त्याच्यानंतर अंडा टाकला, मग कोबी टाकली.
हां, तेल टाकलं, अंडं टाकलं आणि काय कोबी टाकलं. आता याच्यामध्ये राईस टाकला जातो अशा प्रकारे. त्याच्यामध्ये चिकन पण मिक्स केलं जातं,
रेड वाले.
हां, रेड व्हाईट चिकन आणि बाकी जे काही पदार्थ आहेत त्यात मिक्स केले जातात. तयार झालेलं आहे. आता परत आपण कमलजीकडे येऊया, त्यांची चटणी कुठपर्यंत आले आपण बघूया. अशा प्रकारे पार्सल केलं जातं. बघा मंडळी, तुम्हाला मगाशी बोललो ना की जसं तुम्ही पदार्थ तुम्ही ॲड करता त्याच्यामध्ये तस तशी schezwan चटणीची चव, schezwan चटणीची चव बनत जाते. तुम्हाला दिसत असेल. अभी ये क्या डाल रहे हो सर जी?
मीठ.
नमक डाल रहे हो. हाँ, मीठ टाकलं जातं चवीसाठी.
और क्या उसके अंदर और क्या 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 डालते हैं?
अजिनोमोटो.
हे अजिनोमोटो है, उसका म्हणजे त्याची चव वाढण्यासाठी अजिनोमोटोचा वापर केला जातो. मीठ चवीसाठी वापरलं जातं. आणि आता तुम्ही हे त्यात काय ॲड करताय दुसरं? आणि
Colour.
हा, हा रंग आहे, हा फूड कलर आहे. म्हणजे चटणीला जो लाल रंग जो असतो तो येण्यासाठी असा रंग टाकला जातो, फूड कलर. आणि सगळं मिश्रण एकजीव करून घ्यावं लागतं. बघा कसा लाल रंग आलाय तो. जे जे लोक बघत असतील त्यांच्या खरोखर तोंडाला पाणी सुटेल. तर मंडळी परत पुन्हा एकदा आपण तुषार बांगच्या इथे आलोय. बघा परत कढई गरम, त्यात त्यांनी तेल टाकलं आणि असं अंड टाकून पूर्णपणे अंड पूर्ण फिरवून घ्यावं लागतं. हे आपले बनवत आहेत चिकन नूडल्स. बघा हे असे नूडल्स असतात, त्याच्यामध्ये असे टाकून फिरून घ्यावं लागतं. हे सॉस तुम्ही कोणतं कोणतं तुमचे टाकल्याचे ॲड करते ते?
Red chilli, soya sauce, vinegar.
हां, Red chilli, soya sauce, vinegar असे तीन सॉस त्यांनी ॲड केले ही चव वाढण्यासाठी.
हा बरोबर. सूप ना फुल ऐंशी रुपये.
आणि बघा आपले जे नूडल्स होते ते तयार झालेत आणि आता अशा प्रकारे पार्सल होणार. ही बघा चटणी तयार झालेली आहे,
एकदम ओरिजिनल चटणी.
हा, एकदम ओरिजिनल चटणी
दादा हाफ हाफ बनाय. पब्लिक चटणीसाठी आपल्याला कस्टमर.
म्हणजे. हा, आणि कसं आपण जी मगाशी जे कमल यांनी जी मेहनत घेतली ती चटणी बघा कशी बनवते. तर मंडळी आपले हे आहेत जय मल्हार चायनीज कॉर्नरचे मॅनेजर भावेश आगावणे. नमस्कार. हा, नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही हे जे चायनीज तुम्ही जे बाकीचे रॉ मटेरियल बनवता किंवा ह्या गोष्टी तुम्ही जर तयार करता, तर तुम्ही हे कितली किती वाजल्यापासून तुम्ही हे बाकीचे पदार्थ तुम्ही चालवा.
साहेब, आम्ही अकरा वाजता चालू करतो.
हां.
अ- अकरा वाजता आमचं जे आहे ते माल रेडी करतो.
बरोबर.
आमचे कुक, आमचे हेल्पर रोहित, रोहित म्हणून एक हेल्पर आहे, आमचे कुक आहेत कमलबाई म्हणून, हे सगळं मॅनेजमेंट करतात.
हां, स्टाफ तुमचे आहेत ते. हां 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 बरोबर बरोबर
त्याच्यामुळे तुम्ही माझं माझं लक्ष फक्त गल्ल्यावरती असतं आणि थोडं बहुत हेल्प पण मी करतो. आमचे आमचे तुषार जय मल्हार चायनीजचे मालिक नसल्यावरती सगळं मॅनेजमेंट मला करावं लागतं.
बरोबर बरोबर. हां म्हणजे आपले तुषार भाऊ जर इथे उपस्थित नसेल तर नसतील तर तुम्ही सगळे हँडल तुम्ही करता.
तर मी सगळं मॅनेजमेंट करतो. माल बिल सगळं आणणं बिणं सगळं रेडी करणं, सगळं मॅनेजमेंट आपल्याला आपल्याकडे आपण ते सगळं आपण
बरोबर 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 बरोबर. अगदी बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे त्यांच्या गैरहजेरीमध्ये तुम्ही सगळे तुम्ही सगळं मॅनेजमेंट तुम्ही सांभाळता.
सगळं आपण सहकार्य करतो, सगळं मॅनेजमेंट मी करतो.
चांगली गोष्ट आहे, चांगली. म्हणजे तुमचं सहकार्य यात योगदान पण खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे.
चांगल्या पद्धतीने चाललंय आणि जय मल्हार चायनीजचं नाव आहे या विरार कोपरीमध्ये, भरपूर नाव आहे.
हो, बरोबर बरोबर. भरपूर नाव आहे. बरोबर बरोबर बरोबर.
चटणी तर एक नंबर एक नंबर असते आपली.
हो हो.
चटणीमुळे पण भरपूर चाललंय, फेमस झालेलं आहे.
हां हां, डन. वा.